गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष amavsyela वेळ्ळा अमावस्या का म्हणतात असा अनेकांचा प्रश्न आहे. तर बघा, शेतात साजरा होणारा सण आहे आणि लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर जिल्ह्यामध्ये या सर्व परिसरात शेतकरी वर्गातील महत्त्वाचा सण म्हणून वेळ अमावस्या साजरी करतात. मुख्यत्वे हा सण कर्नाटक प्रांतात साजरा केला जातो. मराठी महिन्यातील मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला वेळ अमावस्या म्हणतात. नांदेड जिल्ह्यातील खंडोबाच्या जत्रेस सुरुवात ही जत्रा दक्षिण भारतातील सर्वात मोठी जत्रा म्हणूनही प्रसिद्ध आहे. तर मुळात येळा शब्द हा कानडी आहे. येळा अमावस्या असा आहे म्हणजे पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या. महालक्ष्मीचा सण घरोघरी भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. त्याच धर्तीवर शेतकरी शेतात हा सण साजरा करतात. गावोगावी कोणीही घरात न थांबता सगळे गाव शेतात जाते आणि या काळात गावांची अवस्था संचारबंदी लागू केल्यासारखी असते. मोठ्या उत्साहाने आपापल्या कुवतीप्रमाणे इष्टमित्रांसह हा सण साजरा केला जातो. ज्यांना शेती नाही त्यांना आमंत्रण दिलं जातं आणि एखाद्या मित्राच्या घरी त्याला बोलावणं येतं आणि त्यालाही शेतामध्ये जेवायला घेऊन जाऊ शकतात. असा हा मराठमोळा खूप छान असा वेळा अमावस्येचा सण साजरा करतात. बाजरी, ज्वारीचे उंडे, सर्व भाज्या एकत्र करून तयार केलेली भाजी, गव्हाची खीर, दही, धपाटे, आंबील या पदार्थांना प्राधान्य दिलं गेलेलं आहे. आणि वनभोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर डहाळे, ऊस, बोरे, मधाचा समाचार घेतला जातो. त्याचबरोबर सायंकाळी उत्तर पूजेनंतर गोवरीच्या खांडावर मातीच्या भांड्यात दूध तापवलं जातं. दूध उतू जाईल त्या दिशेला पुढच्या वर्षी चांगले पीक येणार असे गृहीत धरले जाते. वेळ अमावस्येनंतर थंडी कमी होते. अमावस्येच्या दिवशी पेटवलेल्या पलित्याने थंडीला चटका बसतो असा समज आहे. गेल्या काही वर्षात वातावरणात बदल झाल्यामुळे येळ अमावस्येनंतरच खऱ्या थंडीला सुरुवात होते. पण पूर्वीपार सुरू असलेली ही परंपरा श्रद्धेने पाळली जाते. काळ्या आईवर श्रद्धापूर्वक प्रेम केलं जातं.
तिच्या भरणपोषणाची काळजी घेतली पाहिजे आणि मातेप्रमाणेच तिच्याशी नाते जोडले पाहिजे. हा संस्कार देणारा सण म्हणजेच वेळ अमावस्या. त्यामुळेच या सणाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. सर्वांना पुरणपोळीचं, मिष्टान्नाचं नैवेद्य बनवलं जातं आणि हे सर्व जेवण सर्व डबे शेतामध्ये घेऊन जातात आणि तिथे गेल्यानंतर मस्त अशी मोठी पंगत शेतामध्ये बसवली जाते आणि वनभोजनाचा मस्त असा आनंद घेतात. शेतामध्ये गेल्यानंतर पाची पांडवाची पूजा करतात. बऱ्याच ठिकाणी शेतामध्ये गेल्यानंतर पाच खडे पूजले जातात, त्याला चुना लावला जातो, हळदी कुंकू लावलं जातं, नारळ फोडले जातात, धूप दीप अगरबत्ती लावलं जातं आणि प्रत्येक शेतामध्ये ही पूजा केली जाते. पूजा झाल्यानंतरच सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला जातो. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष अमावस्येला वेळ अमावस्येचं महत्त्व दिलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण मकर संक्रांत, गुढीपाडवा वेगवेगळे सण साजरे करतो, तसेच वेळ अमावस्या हा सण अगदी आनंदाने मोठ्या उत्साहाने साजरा करतात. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.